नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि आज हरतालिका आहे. तर हरतालिकाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला. तर माझे सर्व कामं झाले घरातले, देवपूजा वगैरे सर्व आवरून घेतलेले. आता पाऊण झालेला आहे, म्हणजे एक वाजत आले, पंधरा मिनटं बाकी आहे. तर सर्व तयारी झालेली आहे आणि सिंपल अशी तयार झाली मी. केस ओले माझे म्हणून मी मध्ये भांग टाकला आहे आणि मेहंदी लावलेली आहे. आणि आज सर्वांनीच लावली असणार असं नाही. आणि मस्त हिरवा चुडा घातलाय, सिंपल अशी साडी घातली आहे. तर मी आता यांना जेवण देते, पहिले जेवण बाकी आहे त्यांचं आलं आणि माझा तो उपवास आहे. आणि इकडे साईडला गणपतीची पण तयारी चालू आहे आमची वाली, बाकीची तयारी. हे पडदे ना ठेवलेले होते ना तर खराब झालेले होते, मग आम्ही ना धुवून टाकले, खा ना धुवून टाकले हे तर ते ओले. आणि इकडे पूर्ण तयारी चालू आहे त्यांची. तर मुलांचं जेवण. आणि आज कृष्णा घरीच होता, गुडिया राणी गेलेली स्कूलला, तिचा गणपतीचा कार्यक्रम होता त्याच्यामुळे ती व्हाईट ड्रेस घालून गेलेली आहे. पण सकाळी ना खूप गडबड होऊन जाते, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला पण वेळ भेटत नाही. लावते कपाट आणि हे किती पसारा काढून ठेवते मी, पूर्ण तयार होते तर काम आवरण्यामध्येच वेळ चालला जातो. आम्ही आता व्हिडिओ शूट करतोय मस्त आणि मुली पण आल्या आहे <laughs> व्हिडिओ शूट करायला. गुडिया राणी आत्ता चालली, जा कपडे चेंज कर. हं? थकून आली ना, पाणी वगैरे घे, डोकं दुखतंय.
अ, नुसतं काढूच नको.
अरे चांगली डायरेक्ट.
तर व्हिडिओ वगैरे झाले आणि मुली आलेल्या त्या मस्त आम्ही फोटो काढत बसलो, गप्पा मारत बसलो. आणि आता पाऊण झालेला आहे, दोन वाजून गेले. हे बघा दोन वाजून दहा मिनटं झाले आणि अजून पण काहीच खाल्लेलं नाही आहे, पाणीसुद्धा घेतलेलं नाही आहे आम्ही. आणि तर चला आता आहे ना थोडं केळी आणलेली यांनी, केळी खाणार, काहीच खाणार नाही, फक्त आता केळी घेऊन घेते, एक केळी आणि तीच खाणार मी आता. इकडे राजगिराचा शिरा वगैरे करता, पण मग मी आता संध्याकाळीच करणार, आता काही करणार नाही. आणि संध्याकाळी बघू जागरण वगैरे करायचं तर इकडेच करणार, आपल्या दारातच. मस्त जागरण करू, मस्त झुले वगैरे खेळू आणि दाखवणारच मी तुम्हाला. तर चला मी ना आता डेकोरेशनचं यांना सांगते, आम्ही दोघीजणी ना हे डेकोरेशनचं थोडंफार करून घेतो, मग उद्या पूर्ण गडबड होऊन जाईल गणपतीचं आणि गणपती आणायचं त्याचं पूर्ण म्हणजे ना लोड उद्यावरती येऊन जाईल, त्याच्यामुळे ना आज पूर्ण डेकोरेशन वगैरे करून घेणार आणि तुम्हाला दाखवणारच तसं साईड बाय साईड बाजू दाखवणारच डेकोरेशन कसं करतोय आम्ही. तर हे पडदे वगैरे तर तुम्हाला दाखवलेच मी. आणि भरपूर सामान आहे असं आमच्याकडे आणलेलं. दरवर्षी तर करतोच, यावर्षी तुम्हाला बघायला भेटणार आम्ही कसा गणपती साजरा करतो आणि सर्व गोष्टी. तर चला मी ना आवरून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर या चहा घ्यायला चहा ठेवला आहे आणि साडी वगैरे चेंज केली मी, ती खूप जड वाटत होती तरी पण. या आणि डेकोरेशन पण झालेलं आहे, लाइटिंग वगैरे लावायचे बाकी आहे, ते लावणार आता, नंतर लावणार ना, नंतर लावणार ते आता. आता चालले ते ड्युटीला. इतकं डे डेकोरेशन केलं त्यांनी. बाकीचं बाकी आता काय करायचं, ते फुलं शोधावे लागतील. आणि भरपूर सामान आहे आमचंवालं. घर बांधलं तेव्हा कुठे ठेवलं गेलं, फर्निचर खालचं फर्निचर केलं तेव्हा वरती ठेवलं, ते सापडतच नाही आहे, केव्हाचे शोधत होते. आणि आता मला जावं लागेल वरती, हे आवरून घेते मी. भांडे पण पडलेले आहे माझे, मुलांनी आता मॅगी वगैरे केली, चहा केला, त्याचे भांडे पडलेले ते भांडे घासते आणि मग वरती जाऊ आपण गुडिया सर्व पाहायला. काल व्हिडिओ बनवायला ना वेळच भेटला नव्हता. काल पाहुणे आले, परत सकाळी स्वयंपाक वगैरे आवरला आणि स फेशियल केलं, वॅक्स केले सर्व, <laughs> म्हणजे ना काल पूर्ण तयारी केली, मेहंदी वगैरे काढली, त्याच्यातच वेळ कुठे गेला ना. म्हणजे तरी पण सकाळचं लागलेलं ना तरी आम्ही म्हणजे माझं आहे ना आठ नऊ वाजून गेले तरी वेळ भेटला नव्हता. त्याच्यामुळे काल ना व्हिडिओ काढायचं आहे ना मनच झालं नाही माझं. म्हटलं व्हिडिओमध्ये जर लागून गेली ना मी तर मग मला वेळ भेटणार नाही, तर त्याच्यामुळे काल व्हिडिओ केलाच नाही मी. आज पूर्ण म्हणजे ना आज पण तसाच दिवस गेलेला आहे, याच्यातच साफसफाईमध्ये हे आवर ते आवर आणि पूर्ण तरी पण सकाळचं ना लागलेले होते. टी व्ही युनिट वगैरे पूर्ण क्लीन केलं, हे सामान काढलं, त्यांनी काढलं, मी नाही काढलं, पण पूर्ण मी क्लीन करून दिलं. आणि गुड्याची ना म्हणजे कपाट आहे ना, त्या कपाटात दप्तर वगैरे सर्व होते, पुस्तकं वगैरे, तर ते काढले आणि एका साईडला लावले. आणि थोडं काढायला गेलो ना आपण तर पूर्ण पसारा निघतो बाहेर. तर गुड्याचे पुस्तकं वगैरे तिथं लावून दिले. गुड्या उठ, गुड्याने ना शॉर्ट कपडे घातले बाजूला, तर हे बघ इथं लावून दिले. मग गुड्याचे बाकीचे इथं लावलेले आणि बाकीचे ड्रावरमध्ये ठेवलेले हा, सकाळी लक्षात ठेवलं. आणि हे पूर्ण खाली केलं.
कारण की आपलं हे डेकोरेशन ना पूर्ण याला टच होणार आहे, तर त्याच्यामुळं. आणि इकडे जागा उरत नाही ना, मग ते मध्ये येतं, त्याच्यामुळं ना यांना म्हटलं तिकडे टच करू आपण आणि गुडियाचं सामान काढून घेऊ. म्हणजे दहा दिवस ना तिला क पुस्तकं वगैरे काढायला जमणार नाही म्हटलं, त्याच्यामुळं ना मी ति तिकडे ठेवून दिले तिचे पुस्तकं वगैरे. आणि हे पूर्ण तिकडे जाणार, याच्यावरती बेडशीट वगैरे टाकणार. बघते आता व्हाईट वगैरे, व्हाईट छान वाटते, नाही तर मग अशी पिंक कलरची पण आहे, येलो कलर पण आहे. हे आम्ही ना विकत आणलेले होते, हे कपडा विकत आणलेला होता, म्हणजे पडदेच आणलेले, कपडा घेऊन पडदे शिवून घेतलेले. आणि सर्वांचे चार चार सेट केलेले. आणि हे पण भरपूर सामान आणलेले, असे फुलं आणलेले. आणि ते कुठे ठेवलं गेलं ना, म्हणजे ना इतकं सामान होऊन गेलेलं आहे आमचं आलं, खूप सामान होऊन गेलेलं आहे, त्याच्यात कुठे ठेवलं गेलं आहे कळतच नाही आहे. तर चला मी ना आवरून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. आवरून झालं आणि आता वाजता आहे पावणे सहा. हे बघा पूर्ण किचन क्लीन केलं, संध्याकाळचे सर्व कामं झाले माझे. आणि स्वयंपाकमध्ये काय बनवायचं आहे ते काही अजून ठरवलेलं नाही आहे. यांना विचारते, गुडिया राणीला पण विचारते मी काय बनवून घेऊ म्हटलं, पटकन बनवून मोकळी होऊन जाईल, पण कोणीच काही सांगत नाही आहे. तर म्हटलं आता चपातींचं कणिक वगैरे मग भिजते, तर बघते आता थोडासा आराम करते मी, कारण की ना झाडू पोचा वगैरे सर्व क्लीन केलं, बघू शकतो पूर्ण क्लीन झालं माझं. आणि मी ना ती चटई ठेवते पाय ठेवायला, कारण की ना ती स्वयंपाक करताना ना कंटिन्यू माझ्याकडनं उभं राहिलं जात नाही, त्यामुळे मी चटई ठेवते. आणि गुडिया राणी इथं खेळते. सर्व आवरलं मी, झाडू पोचा वगैरे सर्व आवरून घेतलं. आणि आज पाऊस पडला, इतकं छान थंड वातावरण आहे. तर आता बी कंटिन्यू म्हणजे चालू आहे थोडाफार नॉर्मल फुरफार चालू आहे पावसाचं. आणि आता हे आवरून घेते मी पूर्ण, फक्त बाहेरचंच राहिलंय झाडू मारायचं, तर हे झाडू मारून घेते. आणि वातावरण इतकं छान आहे, पण गरम खूप होतंय, गरम होतंय ना, पाऊस बी पडतोय तरी सुद्धा खूपच गरम होतंय. हे बघ किती घाम आलेला आहे. ए कपडे चेंज कर बेटा, उठ. अरे ते खेळायला कशाला लागून गेली, आता आवरून घेते. तर केव्हाची विचार करत होती काय बनवू काय बनवू, तर मग मी इथं बनवली मटकीची भाजी. हे बघ, आणि छोट्याशा कढाईमध्ये बनवली. आणि इथं कणिक मळून घेते म्हटलं, मागे सरक. तर कणिक मळून घेते, म्हणजे हे आल्यावरच मी चपात्या करणार आहे, गरम गरम देणार. आता पहिले भाजी करून घेतली, कणिक मळून ठेवून देते मी आता. आणि केव्हाची विचार काय बनवायचं बुवा असं, तर चला मी कणिक मळून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
गुडियाला भूक लागलेली आहे. हे बघा, मी ताटं रेडी करते आता गुडियाचा आणि तिच्या पप्पांचा. तिचे पप्पा बी येतच आहेत. आत्ता फोन लावला होता मी, ते म्हणे मी येतोच म्हणे. म्हटलं मग मी आता चपात्यांना सुरू करते. आणि गुडियाला तू बसून घे. हं? गुडिया राणी मेहंदी काढली दाखव. आणि ना पूर्ण बाहेर काढून ये बेटा तिला आणि मग जेवायला बसा. तर चला मी ना चपात्या करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. हां मग
क्या बोलणार आहे?
तू केस वीस घाल ना. तर हे बारा वाजेपर्यंत जागरण करणार आहे आणि इथं लावता येते स्पीकर वगैरे.
हे बघ.
तयारी चालू आहे आमची. हं?
मग आजीला आवाज द्यायचा नाही का?
हं, द्यायचं.
मग केव्हा गो?
तर चला आता आहे ना लाईट बंद करते आणि बारा वाजून गेले. केव्हाचे बसलेलो होतो आम्ही आणि व्हिडिओ करायचं आहे ना मनच झालं नाही माझं. खूप गप्पा मारत होतो आम्ही. आणि आता बघा बारा दहा झाले रात्रीचे आता. आणि आत्ताच दरवाजा वगैरे लावला आणि आता साडी वगैरे चेंज करते. आणि व्हिडिओ करायला आहे ना थोडंसं असं उजळणं होते आणि व्हिडिओ आहे ना व्यवस्थित होत नव्हते त्याच्यामुळं. आणि आम्ही काही डान्स वगैरे केला नाही, फक्त गाणे लावून दिले आणि गप्पा मारत बसलो. तर दोनच जण होतो आम्ही, तर बसलो गप्पा मारत आणि वेळ कुठे गेला ना आम्हालाच कळालं नाही. आणि तर आता आहे ना झोप लाग म्हणजे झोप तर लागणारच नाही, पण आता तोंड धुते, थोडंसं फ्रेश होते, साडी वगैरे चेंज करते. तर व्हिडिओ ना इथंच थांबवते मी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.